पुसेसावळीसह परिसरात पशुधन जगवण्यासाठी आणि पिण्याच्या पाण्याची भीषण टंचाई जाणवत असल्याने काही दिवसांपूर्वी पुसेसावळीसह परिसरातील ग्रामस्थांनी तहसील कार्यालय वडूज येथे आमरण उपोषण केले होते. दिलेल्या आश्वासनाचा आदर देवत उपोषण सोडले, परंतु नेहमीप्रमाणे आश्वासन देणे आणि त्याचे पालन न करणे याचा हातगंडा असलेल्या प्रशासनाकडून तीन दिवसापूर्वी सोडलेल्या पाण्याला वाडी ते पारगावचा नऊ किलोमीटरचा टप्पा गाठता आला नाही. तीन दिवस झाले, परंतु वाडी ते थोरेवाडी या सहा किलोमीटरपर्यंत पाणी पोहोचले आहे. यामुळे संतप्त नागरिकांनी उपस्थित अधिकाऱ्यांना जाब विचारला. त्यानंतर संबंधित दारे अल्प प्रमाणात उचलण्यात आली आहेत. याबाबत अधिकाऱ्यांना विचारणा केली असता वरून जे आदेश आहेत त्याचप्रमाणे काम करत असल्याचे सांगितले जाते. त्यामुळे या अधिकाऱ्यांवर पारगाव तलावात पाणी न सोडण्याबाबत कोणाचा दबाव आहे हे सांगण्याची आवश्यकता नाही. बऱ्याच दिवसांपासून सर्व पाणी माणमध्ये सुरू आहे, तरीही अधिकाऱ्यांकडून त्यांचं अजूनही भागलेलं नाही असं सांगितलं जात आहे. आता त्यांचं म्हणजे नेमकं कोणाचं हे सर्वश्रुत आहेच.
हटावसाठी आम्ही वेगळं काय आम्ही निर्णय
आपल्याला बरं का, कुणाला काय वाईट बोलायचं नाही, आपल्याला काय कुणाला काही करायचं नाही.
कुठलं? अं, एप्रिल नऊ
शेवटी साहेब जमिनी आमच्या गेलेत, अजून आमच्या जमिनीचं गेलेल्याचं पैसे मिळाले नाही आणि आमच्या डोळ्याच्या पुढनं पाणी जातंय आणि आम्हाला पाणी मिळत नाही.
नऊ मार्चला पाणी खाली चाललं. नऊ मार्च,
शेज काय बरोबरच नाही.
नऊ मार्च आहे. बरं, तेरा मार्च, आज तेरा मार्च, एक महिना झालाय.
तुमच्या सगळ्या गोष्टी समजतात, आम्ही असं म्हणत नाही. तुमची अडचण होती काय ती समजते की आम्हाला, पण आम्हाला ज्याप्रमाणे वरनं सूचना त्याप्रमाणे आम्ही पाणी रिलीज केलेलं आहे.
नाही नाही तेरा मार्चला ठीक आहे की तेरा मार्च ते आज तेरा मार्च, महिना झाला चालू झालेच की खाली पाणी.
तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, पण ज्या आम्हाला सूचना त्याप्रमाणे त्यावेळेस पाणी सुटणार, ज्या त्या ठिकाणी
हा मग.
होय रावसाहेब माने, कसा आहे तमाशा?
जिथे सूचना असतात त्याप्रमाणे पाणी सुटणार.
आता हे जाऊ द्या, आता काय आपलं आता ह्यो पहिला पाण्याचा कट बघा कुठं आहे तो. पण आता ती म्हणते ती आम्हाला वरनं एवढ्या सेमट्यानं सोडायला सांगितलं.
कोण वरण कोण आहे ते तरी सांगा की, त्याच्याकडे जातो की आम्ही. कोण आहे वरण ते सांगा, वरण कोण आहे तो ते सांगा, त्याला आणून इथं तर बसवून जाऊ. तू पाणी धाव किती आहे आम्हाला, आम्हाला कळू दे पाणी किती आहे ते. इथं तीन दिवसात आलेलं पाणी आणि पुढं तीन दिवस आहे म्हणून सांगताय तुम्ही. अजून तीन दिवसात जर सात किलोमीटर पाणी आलं नसलं तर पुढचं पाणी केव्हा जायचं? लगेच पुन्हा तीन दिवसांनी तुम्ही बंद करणार. काय करायचं पुढच्या माणसानी?
तुम्हाला काय सूचना आहे ते तेवढं सांगा. तो नाव काय तुमचं?
सांगितलं मगाशी मी सकाळी मगाशी.
नाव सांगा, नाव.
विजय फरांदे,
हां, काय आपली पोस्ट काय आहे?
कनिष्ठ अभियंता.
गाडी बंद करा की जरा. काय आहे?
कनिष्ठ अभियंता.
ब- पाणी आता किती तारखेला सोडायचं आपलं नियोजन होतं? आपल्याला आदेश काय आहे ते काय ते जरा माहिती द्या.
नाही, मला मला आजच सांगितलेलं आहे. आज तिथलं पाणी सोडायला सांगितलं. आता एक तास झाला असेल आपण पाणी रिलीज केलेलं. आता या किलोमीटरमध्ये पाणी यायला साधारण एक दोन तास तरी लागतील.
हं.
त्याच्यानंतर उद्या सकाळी परत काय सूचना येतील त्याप्रमाणे आम्हाला कार्यवाही करायला सांगितलेली.
म्हणजे आता किती क्युसेस सोडायला काय तसं काय तुम्हाला दिलं आहे काय?
पंचवीस तीस क्युसेकचं पाणी सोडायला सांगितलेलं आहे.
आता सोडलेलं आहे किती?
तीस क्युसेक असेल पाणी आता सोडलेलं.
मग आता पाणी इथपर्यंत यायला एवढा उशीर किती दिवस अजून चालू राहणार आहे ते?
एक दोन तासात पाणी इथपर्यंत पोहोचेल त्या क्युसेकचा डिस्चार्ज आता इथे आहे.
हं. त्यांना पारगाव तलावात किती दिवस सोडण्यासाठी काय तसं आदेश आहे ते का तुम्हाला?
तस तसं काही आदेश नाही आहे. उद्या सकाळी परत सूचना येतील, त्याच्याप्रमाणे परत नियोजन पाण्याचा डिस्चार्ज होईल.
मग कधी बी? हां, म्हणजे आजच्या दिवसापुढच्या तुम्हाला सूचना आहेत.
हो,
आजच्या दिवसात काय होतं बघून पुढचं करा.
हां, संध्याकाळपर्यंत पाण्याचा आता डिस्चार्ज दिला, आत्ता चालू केलेलं आहे ना पाणी आपण.
हं.
मग तलावापर्यंत जायला किंवा मध्यापर्यंत पोचायला त्या डिस्चार्जनं काय फ्लो होतोय ते बघायला सांगितलेलं आहे. आणि उद्या त्याच्याबद्दल काय असतील वाढवायच्या कमी करायच्या सूचना उद्या सकाळी येतील.
अकरा तारखेपासून पाणी सुटणार असे म्हणजे सगळीकडे कळालं होतं, तर त्याच्या आता आज तेरा तारीख आहे.
दोन दिवस झाले आपले प्रयत्न चालूच होते ते चालू करण्यासंदर्भात. गेटमध्ये जे काय अडचणी होत्या ते तुम्ही सगळ्यांनी पाहिलेले आहे.
हं. काल मॅडम आले होते, मॅडमने सांगितलं तशी गरज वाटली तर ते दारं तोडा. तोडलं असतं तर ह्याच म्हणजे तुम्ही जे सांगताय पंचवीस ते तीस क्युसेसनं पाणी जायला पाहिजे, काय तोडल्यानंतर त्या पद्धतीने गेलं असतं का पाणी?
नाही, तोडायचा प्रयत्न तर केलेलाच आहे ना तिथे. जेवढं तोडून पाणी चालू करण्यासाठीच प्रयत्न दोन दिवस चालू होते ना.
नाही केलं. पारगाव तलावात पाणी पोचणं महत्त्वाचं आहे का तुम्ही जे सांगताय त्या मापानं पोचणं महत्त्वाचं आहे?
नाही, पारागाव त्या आदेशाची सूचना वरनं येईल ना आम्हाला.
तुम्हाला आदेश कसे आहे ते नक्की? अजून काय आलेलं नाही.
नाही, आता पाणी चालू करायची सूचना होते त्याप्रमाणे ते चालू करण्यात चालले.
म्हणजे नुसतं चालू करा का ह्या पद्धतीने चालू करा?
नाही, पाणी पोचवायचंच आहे की त्याच्याप्रमाणे आज संध्याकाळपासून चालूच होणार. आज आत्ता चालूच झालेलं आहे आमचं कामकाज त्याच्यावर.
म्हणजे ह्या ते चालू राहणार, पुढचा आदेश येतोपर्यंत चालू राहणार आहे पाणी.
हो, जोपर्यंत आदेश येत नाही तोपर्यंत पाणी चालू राहणार.
पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.